नमस्कार मित्रांनो, मनस्पर्शीय कथा या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, माझी तुमच्याशी कळकळीची विनंती आहे की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला लवकरात लवकर हजार सबस्क्रायबरचा टप्पा हा पार करायचा आहे. तुमच्यातील बरेच लोक आपल्या कथा पाहता पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही करत, त्यामुळे मला कथा बनवायला प्रेरणा नाही भेटत आणि त्यामुळे मला कथेचे पुढील भाग बनवण्यास खूपच त्रास होतो. मी रोज कथेचे भाग टाकते पण तरीसुद्धा आपल्या चॅनलचीही ग्रोथ होत नाही आहे. तर मी तुम्हा सर्वांना ही विनंती करते की तुम्ही जितकेही जण हा व्हिडिओ पाहत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं यामध्ये एक रुपया वाया जाणार नाही, फक्त तुम्हाला एक सबस्क्राईब करायचे आहे आणि बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्या चॅनलवर पुढील येणारी कथेचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. फक्त माझे
भाग सतरा. मागील भागात आपण पाहिले, रात्रीची वेळ. राजवीर हा समुद्रकिनारी एकटाच गाडीवर दारू पीत बसलेला असतो आणि त्याने वाढदिवसाचा केक आणि जान्हवीचा फोटो गाडीवर ठेवलेला होता. तो चंद्राकडे पाहत म्हणतो, करण यार, मला प्लीज माफ कर. माझ्याकडून तुझा खून होऊन खूप मोठी चुकी झाली आहे. पण प्लीज यार, तुझ्या बहिणीला समजव. मी तिच्यावर खूप प्रेम करतो. असं बोलत तो आपले डोळे पुसतो आणि बर्थडेचा केक एकटाच कापतो. आता पुढे. राजीव देशमुख आणि सरिता हे आपल्या अंगणात बसून राजवीरची वाट पाहत असतात. थोड्याच वेळात राजवीर आपल्या गाडीने येतो आणि गाडीतून उतरून सरळ घरात जायला निघतो. त्याला पाहताच राजीव देशमुख हे म्हणतात, राजवीर, हा काय वेळ आहे घरी यायचा? सरिता देखील त्याला म्हणते, राजवीर, आम्ही तुझ्यासाठी सरप्राईज पार्टी ठेवली होती. राजवीर म्हणतो, आणि मी त्या पार्टीमध्ये नाही येऊन तुम्हाला सरप्राईज दिले. सरिता म्हणते, चल पटकन, आता केक कट करायचा आहे. राजवीर तिला म्हणतो, मी केक कट करून आलो आहे. सरिता विचारते, कोणासोबत? त्यावर राजवीर जान्हवीचे नाव घेतो, जान्हवीसोबत मी केक कट केला आहे. असे बोलून तो घरात जातो. राजवीरचे हे बोलणे ऐकून राजीव देशमुख आणि सरिता दोघेही अरबळतात. सरिता ही राजीव देशमुख यांना रडत म्हणते, बघताय का तुम्ही, आउट ऑफ कंट्रोल होत आहे आपला मुलगा. दिवसेंदिवस पागल होत चालला आहे. तुम्ही काहीतरी करा ना. त्यावर राजीव देशमुख हे तिला सावरण्याचा प्रयत्न करतात. शांतता घे सरिता, रिलॅक्स हो. सरिता ही ओरडते, काय रिलॅक्स? माझा एकुलता एक मुलगा आहे आणि मला त्याला गमवायचे नाही. असे बोलून ते अजून मोठ्याने रडायला लागते. जान्हवीच्या घरी डोअरबेल वाजते. जान्हवी आणि मीराबाई ह्या दार उघडायला जातात. मीराबाई जान्हवीला म्हणतात, जान्हवी तू थांब, मी उघडते दार. मीराबाई दार उघडतात तर समोर कुणाल आणि त्याची मुलगी टीना असते. टीना ही जान्हवीला पाहताच धावत तिच्याकडे जाते आणि तिला मिठी मारते. मीराबाई ह्या कुणालला आत यायला सांगतात. टीना मीराबाई यांना हॅलो म्हणते. कुणाल टीनाला म्हणतो, टीना हॅलो नाही, नमस्कार कर त्यांना. त्यावर मीराबाई म्हणतात, नाही नाही, हॅलो ठीक आहे. असे बोलून मीराबाई या टीनाला हायफाय देतात. तेवढ्यात राणी ही कर्मवीर यांना व्हीलचेअरवर तिकडे घेऊन येते. कर्मवीर टीनाला पाहताच म्हणतात, अरे ही लहानशी परी कोण आली आमच्या घरी? असे बोलून ते टीनाचा लाड करत असतात. कुणाल हा जान्हवीला म्हणतो, मला माफ करा, पण हे ते काय आहे?
हिने खूप हट्ट केला की मला जान्हवीला भेटायचं आहे, त्यामुळे मी हिला आता त्यामुळे मी हिला इथे घेऊन आलो. जान्हवी म्हणते, मला देखील हिला पाहून खूप बरे वाटले. कर्मवीर हे कुणालसोबत थोड्याफार गप्पा मारतात.
कुणाल.
कुणाल म्हणतो, चल टीना, खूप वेळ बसलो आहे आपण इथे. त्यावर टीना कुणालला म्हणते, नाही ना बाबा, थोडा वेळ अजून बसूया. कुणाल म्हणतो, टीना आपण उद्या परत येऊया. त्यावर कर्मवीर म्हणतात, उद्या कशाला बाळा, तू इकडेच राहा, त्यामुळे मला देखील चांगले वाटेल. आणि हा कुणाल, मला तुझ्याशी गप्पा मारून खूपच चांगले वाटले. करण गेल्यापासून मला आता थोडेफार कुठेतरी बरे वाटले. तू देखील आमच्या घरी येत जा. कुणाल त्यांना यावर धन्यवाद म्हणतो आणि तिकडून निघतो. राणी आपल्या अंगणात हसत असते आणि जान्हवी तिकडे येते आणि तिला हसताना पाहत म्हणते, कशाला हसत आहे, शेवटी काय झाले तुला? राणी तिला उत्तर देते, ताई तुझे कुणाल सर किती हँडसम आहे, तुला कसे वाटतात? राणी तसं बोल राणीचं असं बोलणं ऐकता जान्हवी थोडीफार चिडते आणि चिडतच तिला म्हणते, अभ्यासावर ध्यान दे, या फालतू गोष्टी डोक्यात आणू नको आणि तिकडून जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी देशपांडे यांच्या घरी विनम्र देशपांडे आणि त्यांच्या पत्नी विमला ह्या आपल्या अंगणात नाश्ता करत बसलेल्या असतात. विमला विनम्र यांना म्हणते, अहो मी काय म्हणते, मी कुणाला याबाबत बोलू का? विनम्रही तिला म्हणतात, बोल की बिंदास बोल. विमल विमला म्हणतात, टीनाला देखील ती खूपच आवडली आहे आणि ती मला कुणालसाठीही देखील चांगली वाटत आहे. फक्त देवाने आपलं ऐकलं पाहिजे आणि त्या मुलीने आणि तिच्या घरच्यांनीही. त्यावर विनम्र हे तिला म्हणतात, हे तर तू बरोबर बोलत आहेस, पण तू काळजी करू नको, देव आपलं जरूर ऐकेल. राजवीर हा आपल्या अंगणात सिगरेट पीत उभा असतो. तेवढ्यात तिथे त्याने जान्हवीच्या तपासासाठी माणसे लावलेले होते, त्यातील एक माणूस येतो. राजवीर त्याला पाहत म्हणतो, काय खबर आहे, कुठे आहे जान्हवी, कळले का? त्यावर तो माणूस आपली मान खाली ठेवून राजवीरला नाही म्हणतो. राजवीर हा रागात येऊन त्याला मारायला लागतो. हे पाहताच रवी आणि सरिता तिथे येतात आणि राजवीरला सावरायला लागतात. राजवीर हा रवीचे देखील ऐकत नाही. राजवीर रागात म्हणतो, तुमच्याकडून एक काम नाही होणार, तुम्ही कसला पगार घेत आहे? जान्हवीला जान्हवीला आता मी शोधणार, असे बोलून तो रवीला धक्का देऊन घरातून निघतो. कुणाल देखील जॉगिंग करून आपल्या रूममध्ये येतो आणि रूममध्ये त्याचा तो सरळ कविताच्या फोटोकडे जातो आणि कवितेच्या फोटो आणि कविताच्या फोटोकडे पाहत म्हणतो, कविता, मला असं वाटत आहे की मी जान्हवीच्या प्रेमात पडलो, मला त्या जान्हवीमध्ये तूच दिसत असते. हे बोलत असताना त्याच्या रूममध्ये पाठूनच विमला येतात आणि विमला त्याचं हे बोलणं ऐकतात, त्या देखील खूप खुश होतात. कुणाल पुढे बोलतो, पण कविता, मला समजत नाही, ती मला ॲक्सेप्ट करेल का? मी तिला कसे विचारू? तेवढ्यात विमला पाठवून म्हणतात, बाळा तू काळजी करू नको, मलाही माहीत आहे की तुला असे विचारणे अवघड आहे, पण तू प्रयत्न तर कर. त्यावर कुणाल हा लाजायला लागतो. विमला त्याला म्हणते त्यावर विमला त्याला म्हणते, आईशी काय लपवत आहे, जे तुझ्या मनामध्ये आहे ते सरळ आणि स्पष्टपणे तिला सांगून टाक, घुमून फिरून बोलण्यामध्ये काही अर्थ नाही.
हे बघ.
कुणाल, तुला ती आवडली आहे ना? तर कुणाल तर कुणाल मान हलवतो. मग प्रॉब्लेम काय आहे? सरळ सरळ सांगून टाक, मग बाकी देवाची मर्जी, जे होईल ते. त्यावर कुणाल तिला विचारतो, आई जर देवाची मर्जी नसेल तर? विमला म्हणते, मग तू कितीही प्रयत्न कर, ती तुझी नाही होणार.
असे बोलून
विमला तिथून निघून जातात. यावर कुणालचे तोंड खाली पडते. कुणाल ऑफिसला जायला निघतो. खूपच मुसळधार पाऊस चालू असतो. जान्हवी ऑफिसमध्ये असते पण बसलेली असते. तिथे कुणाल येतो. कुणाल तिला असं अस्वस्थपणे बघतो तर तिला विचारतो, काय झाले जान्हवी, तुम्हाला पाऊस आवडत नाही का? जान्हवी म्हणते, नाही सर, असे काही नाही, मला पाऊस खूपच आवडतो, फक्त पावसाळ्यातल्या काही आठवणी येत आहे. कुणाल तिला म्हणतो, वाटतं तुम्हाला त्याच्यावर खूपच प्रेम होतं, तुम्ही त्याची आठवण काढत बसला आहात. त्यावर जान्हवी त्याला म्हणते, हो, पण प्रेम हे एकाच प्रकारचं नसतं. हे एकदाच कुणाल हे ऐकताच कुणाल हा स्पष्टपणे जान्हवीला बोलून टाकतो, अगदी बरोबर जान्हवी, प्रेम हे एकाच प्रकारचं नसतं आणि मला देखील आता तुमच्याशी प्रेम झालं आहे. हे बोलणं ऐकताच जान्हवी आश्चर्यचकित होते आणि त्याच्याकडे रागाने पाहते.
आहे.
ती तिथून उठून जात असते तर कुणाल हात पकडतो. असं करताच जान्हवी अजून रागात येते आणि आपला हात झटकत त्याला म्हणते, तुमच्या पुरुष लोकांची प्रॉब्लेम काय आहे? तुम्ही तुम्ही सर्व पुरुष एकसारखे का आहे? कोणतीही मुलगी दिसली की लगेच प्रेमात पडता. कुणाला कुणाल तिला समजवण्याचा प्रयत्न करतो, जान्हवी तू चुकीचं समजत आहेस. मी काही चुकीचं समजत नाही. असे बोलून ती केबिनमधून निघून जाते. कुणाल आता खूप चिंतेत आलेला असतो. तो आपल्या डोक्याला हात लावत खुर्चीवर बसतो. तिकडे राजवीरच्या घरी राजवीर हा आपल्या बेडवर बेशुद्ध पडलेला असतो. तर राजीव आणि सरिता हे खूप चिंतेत असतात. तिथे रवी देखील असतो. डॉक्टर हे राजीव देशमुख यांना म्हणतात, राजीव साहेब, तुमच्या मुलाची परिस्थिती आता खूप वाईट होत चालली आहे.
हायपर टेन्शन आहे.
टेन्शन आणि मी जेव्हा त्याला इंजेक्शन देत होतो तेव्हा देखील तो सतत त्या मुलीच्या नावाने बडबड करत होता. राजीव साहेब, एक मुलगी तर आहे ती, तुम्ही सर्व काही करू शकता, तर तुम्ही त्या मुलीचा तपास का नाही लावत? त्यावर रवी डॉक्टर यांना म्हणतो, डॉक्टर औषधे द्या आणि निघा इथून. डॉक्टर हे औषध देतात आणि त्या तिथून निघून जातात. सरिता राजीव देशमुख यांना म्हणते, तुम्ही पण आता हट्ट करू नका, लावा ना त्या मुलीचा तपास. त्यावर राजीव देशमुख सरिताला म्हणतात, हे बघ सरिता, हे एवढं सोपं नाही. तिकडे विनम्र देशपांडे यांच्या ऑफिसमध्ये कुणाल हा त्यांना सर्व काही सांगतो. त्यावर विनम्र हे कुणालला म्हणतात, अरे यार, ही तर खूप मोठी गडबड झाली. हो ना बाबा, खूपच मोठी. विनम्र त्याला म्हणतात, हे बघ कुणाल, तू तुझा प्रयत्न सुरू ठेव. रात्रीची वेळ, जान्हवी आपल्या दारात उभी असते. तेवढ्यात तिथे राणी येते आणि राणी तिला म्हणते, ताई, माझा एक प्रोजेक्ट आहे, मला त्यामध्ये तुझी मदत पाहिजे. जान्हवी खूप चिडते आणि तिला म्हणते, स्वतः स्वतःचं कर, मला त्रास देऊ नको. राणीही थोडी विचारात पडते, जान्हवी ताईला काय झाले आहे, ती अशी का चिडली?
कुणाल देखील ऑफिसमधून आपल्या घरी येतो आणि तो सरळ टीनाच्या रूममध्ये जातो. टीना ही आपल्या आजीची हेअरस्टाईल करत असते. कुणाल टीनाला म्हणतो, आज पण काय घरात सलून बनवले आहे टीना? टीना कुणालला म्हणते, बाबा आजी खूप हेअरस्टाईल बनवताना मान हलवत आहे. मी किती वेळा आजीला म्हटले की एका जागेवर डोके ठेवून, तरी माझं ऐकतच नाही. बाबा चला ना आपण आता जान्हवीच्या घरी जाऊया, मला जान्हवीला भेटायचे आहे. त्यावर टीनाची आजी तिला समजावते, आता खूप रात्र झाली आहे, चल तू पण पटकन झोप, तू तिला उद्या भेट. असे बोलून विमला आणि कुणाल हे टीनाच्या रूमच्या बाहेर येतात. बाहेर आल्यावर विमला या कुणालला विचारतात, कुणाल बाळा काय झाले आहे मग, आज तू तिला विचारले? त्यावर कुणाल म्हणतो, आई जे नव्हतं व्हायला पाहिजे तेच झालं. आई मी तिला सरळ सरळ विचारले, पण ती माझं बोलणं ऐकताच खूप रागात आली. पण मला माहीत होतं की थोडीशी रागात येईल, पण ती जरा जास्तच रागात आली होती. आई तुला पण माहिती आहे की मी कविताच्या गेल्यानंतर पहिल्यांदाच प्रेमात पडलो. त्यावर विमला त्याला समजावतात, कुणाल जर तुला ती आवड आवडते तर त्यामध्ये काही चुकीचं नाही, तू तिला परत एकदा शांतपणे बोल. त्यावर कुणाल विचारतो, मग जर आई ती तरी देखील नाही म्हटली तर? त्यावर विमला त्याला म्हणतात, जर ती तरीही नाही ऐकली तर मग आपण तिच्या घरी जाऊन तिच्या घरच्यांशी बोलणं करून येऊ, समजलं का? चला आता चेहऱ्यावर एक छानशी स्माईल आण. दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ. राजवीर आपल्या फार्म हाऊसवर असतो. तेवढ्यात तिथे रवी येतो आणि रवी त्याला विचारतो, राजवीर तू इथे का आला आहेस? राजवीर त्याला रागात म्हणतो, तुम्ही मला पागल समजले, मला कोणते औषध देत आहे? त्यावर रवी त्याला म्हणतो, राजवीर तू खूपच टेन्शन घेत आहे. आपण लोक लावले आहेत ना त्या मुलीचा तपास लावायला, तू काळजी करू नको. राजवीर म्हणतो, हे बघ रवी, मला चांगल्या प्रकारे माहीत आहे माझे बाबा हे जान्हवीला शोधून काढू शकतात, पण ते असं का काही करत नाही आहे? रवी म्हणतो, मला तर हे समजत नाही राजवीर तुला मुलीची रवी म्हणतो, मला तर हे समजत नाही राजवीर तुला मुलींची काय कमी आहे? राजवीर म्हणतो, पण मला तीच मुलगी पाहिजे, मी तिच्यावर खरं प्रेम करतो. इकडे जान्हवी ही आपल्या घरी नाश्ता करायला बसलेली असते. मीराबाई देखील तिच्यासोबत बसलेल्या असतात. जान्हवी एकटक नाश्त्याकडे पाहून विचार करत असते. तिला असे पाहताच मीराबाई तिला विचारतात, जान्हवी काय झाले, नाश्ता का नाही करत आहेस? तुला कामाला जायचं नाही का? त्यावर त्यांना उत्तर देते, नाही आई, आज कामाला नाही जायचे मला. त्यावर मीराबाई ह्या तिला विचारतात, का नाही जायचं, तुला काय झाले आहे का तुझ्या कामावर? जान्हवी म्हणते, नाही आई, काहीच नाही झाले. मीराबाई तिला, हे बघ जान्हवी, काय परेशानी आहे ते सांग मला. जान्हवी म्हणते, आई परेशान आहे. काल माझ्या सरांनी मला एका गोष्टीवर. तेवढ्यातच मीराबाई यांना समजले की जान्हवी हे खोटं बोलत आहे. मीराबाई तिला म्हणतात, हे बघ जान्हवी, तुला देखील माहीत आहे तुला खोटे बोलता येत नाही. मला सर्व काही सरळ सरळ आणि स्पष्टपणे सांग काय झाले आहे. जान्हवी मीराबाई यांना म्हणते, आई तू कुणाल स्वतःला काय समजतो? त्याने मला काल केबिनमध्ये म्हटले की त्यांना मी खूप आवडते. त्यावर मीराबाई ह्या जान्हवीला म्हणतात, मग त्यावर एवढी राग रुसून बसायची काय गरज आहे? मीराबाई यांचे बोलणे ऐकता जान्हवी त्यांच्याकडे पाहते आणि म्हणते, आई हे तू काय बोलत आहेस?
मीराबाई तिला समजवतात, हे बघ जान्हवी, जर कुणालने तुला असे म्हटले आहे तर आपल्या मनातले जे होतं ते कमी केलं तुला बोलून, आणि जर तुला नाही म्हणायचे आहे तर सरळ आणि शांतपणे त्याला नाही म्हण, आणि जर असे नसेल म्हणायचे तर नको म्हणून पण असं या गोष्टीवर ओव्हर रिॲक्ट नको करू. हे बघ जान्हवी, तुझ्यासोबत नेहमी ओपन माइंडेड होऊनच बोलत आले आहे. हे बघ, आपल्या जीवनात असे खूप लोक येतात आणि जे आपल्याला पसंत करतात आणि या गोष्टीचा निर्णय हा पटकन नाही होऊ शकत. तू स्वतःला वेळ दे आणि थोडा विचार कर, पण असे वागू नको की मध्येच कामाला जाणे बंद करशील. जर तुला कामाला ज कामाला जायचे नाही तर त्यांना इन्फॉर्म करून रिझाईन दे, कळलं का? चला आता नाश्ता कर आणि कामाला जा. त्यांचं हे बोलणं ऐकता जान्हवी चिंतामुक्त होते आणि हा सत आणि ती नाश्ता करायला लागते. नाश्ता करून ती आपल्या ऑफिसला निघते. ऑफिसला पोहोचताच विनम्र यांच्या कॅबिनमध्ये जाते आणि विनम्र यांना रिझाईन लेटर रिझाईन लेटर देत म्हणते, सर सर हे घ्या, मला जॉबवरून रिझाईन करायचे आहे, त्यासाठी हे लेटर. विनम्र जान्हवीचे लेटर पाहताच जान्हवीला विचारतात, काय झाले बाळा, कशाला रिझाईन करायचे आहे तुला? त्यावर जान्हवी विनम्र यांना म्हणते, सर माझे काही पर्सनल रिझन आहे त्यामुळे. विनम्र ते लेटर पाहतात आणि डस्टबिनमध्ये टाकतात. जान्हवी ही चिडतच आपल्या घरी निघते. विनम्रही हसायला लागतात. जान्हवीच्या घरी मीराबाई या कर्मवीर यांना सर्व काही सांगते. मीराबाई म्हणतात, अहो तो जो कुणाल आहे ना, त्याला आपली जान्हवी खूप आवडते, त्याने असे जान्हवीला म्हटले. हे ऐकताच कर्मवीर खूप खुश होतात आणि मीराबाई यांना म्हणतात, हे बघ मीरा, कुणाल हा खूपच चांगला मुलगा आहे, स्वभाव फारच आवडला. मग आपली जान्हवी काय म्हटली त्यावर? मीराबाई, काय म्हणणार, तुम्हाला तर आपली मुलगी माहीतच आहे. कर्मवीर हे मीराबाईंना म्हणतात, आपण जान्हवीला फक्त यावर समजावू शकतो, पण निर्णय हा तिचा असेल. मीराबाई देखील त्यांना हो म्हणते. तिकडे कुणाल हा टीनासोबत खेळत असतो. खेळता खेळता टीना कुणालला विचारते, बाबा तुम्हाला जान्हवी कशी वाटते? कुणाल म्हणतो, हा कसला प्रश्न विचारत आहे तू? टीना म्हणते, सांगा ना बाबा, तुम्हाला ती कशी वाटते? खूप एकटी पडली आहे. काल रात्री मम्मा माझ्या स्वप्नात आली होती आणि मम्माने मला म्हटले जान्हवी ही तुझी नवीन मम्मा बनू शकते. यावर कुणालच्या डोळ्यात पाणी येतं आणि तो टीनाला आपल्या मिठीत घेतो. रात्रीची वेळ. जान्हवी ही आपल्या दारात अस्वस्थपणे बसलेली असते. तेवढ्यात तिथे राणी येते आणि राणी जान्हवीला म्हणते, ताई तुला काय झाले आहे, काय एवढा विचार करत आहेस तू? जान्हवी तिला म्हणते, कसला विचार? त्यावर राणी, हे बघ ताई त्यावर राणी, हे बघ ताई, मला आईने सर्व काही सांगितले आहे, तुझ्या नोकरीवरून रिझाईन केलं आहे. जान्हवी तिला म्हणते, हो मी रिझाईन केलं, पण त्यांनी माझा रिझाईन ॲक्सेप्ट नाही केला. एक वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट आहे आणि जर मी मध्येच रिझाईन केलं तर मला पे करणं पडेल आणि आपल्याकडे एवढे पैसे नाही. राणी तिला म्हणते, ताई तुला रिझाईन करायची काहीच गरज नाही, कुणाल सर हे खूपच चांगले आहे, त्यांनी असे देखील काय वाईट बोलले नाही. जान्हवी त्याला म्हण.
त्यावर राणी तिला म्हणते, ताई, तू अशी स्वतःला थांबवून ठेवू नको, थोडा विचार कर आणि आपला निर्णय स्वतःच घे, असे बोलून ती तिला समजावत असते.
हे बघ.
तिकडे सरिता ही राजवीरला औषध देत असते. राजवीर हा औषध घेण्यासाठी मना करतो. सरिता राजवीरला जबरदस्तीने औषध देतात. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.